नमस्कार. उद्या भोकर येथे नांदेड जिल्ह्याच्या वतीनं ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याचं आयोजन भोकर येथील ओबीसी समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब आणि नवनाथ अब्बा वाघमारे हे दोन्ही उपोषणकर्ते नांदेडमध्ये ओबीसी समाजाला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित राहणार आहेत. याची रूपरेषा अशी आहे, सकाळी 9 वाजता उमरी चौकातून रॅली निघणार आहे, ती नवीन मोंढ्यापर्यंत ती रॅली राहील आणि यामध्ये ओबीसी समाजाचे पारंपरिक जे व्यवसाय आहेत तो व्यवसायाचं प्रदर्शन आम्ही ह्या मेळाव्यामध्ये ठेवलेलं आहे. याचं कारण, या व्यवसाय म्हणजे प्रदर्शन ठेवण्याचं कारण असं आहे की जे आमच्या 372 जाती आहेत, 372 जातीपैकी आत्तापर्यंत म्हणजे मोजक्या 10% जातीपर्यंतसुद्धा आरक्षण पोहोचलेलं नाही आहे. बऱ्याचशा जाती आजही आरक्षणापासून वंचित आहेत. आणि आता जर असं काही घडलं की मराठा समाजासारखा एक समाज, मोठा समाज ओबीसीमध्ये आला तर या जे आजपर्यंत जाती वंचित राहिलेल्या आहेत ह्या अजून वंचित राहतील. ज्या 10% लोकांना लाभ मिळाला आहे त्यांनासुद्धा मिळणार नाही. आता कुठं लोकांना आरक्षण माहीत होत आलं आहे किंवा आता आरक्षण आपल्याला आहे याचा लाभ घेता येते म्हणून काही जातीला माहीत होतं आहे. आता 10 ते 15% जातींना आरक्षणचा लाभ घेता आला आहे. यामध्ये शिक्षणामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, हे आरक्षणाचा लाभ आम्ही घेत आहोत. पण अशी मोठी एखादी जात आली तर ही जात आल्यानंतर ओबीसीतल्या जातींना आरक्षण मिळणार नाही. त्यामुळं हा आरक्षण बचाव मेळाव्याचा आम्ही इथं नांदेडमध्ये आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंत आमच्या मागण्या अशा होत्या की आमची टक्केवारी 52% हे ओबीसी समाज आहे आम्ही सांगत गेलो आणि आम्हाला 27% आरक्षण आहे. तर आमची मागणी आतापर्यंत अशी होती की हमें आरक्षण 27%, हमारी संख्या 52%, हमें आरक्षण बढ़ के मिलना चाहिए. पण काय झालं आत्तापर्यंतच्या काळामध्ये, आता आमचं जे आरक्षण 27% आहे तेच राहतं की नाही की तेच टिकून ठेवण्यासाठी ही आताची मागणी आलेली आहे. वाढून मिळायचा तर विषयच येणार नाही. त्यामुळं आमचं आरक्षण जे आहे ते टिकून राहण्यासाठी सर्व ओबीसी बांधवांनी, सर्व जाती 372 जातीमधल्या ओबीसी बांधवांनी उद्याच्या मेळाव्याला लाखोच्या संख्येनं उपस्थित राहणं गरजेचं आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
भुजबळ साहेबांनंतर भुजबळ साहेबांनी एक लढा ओबीसीसाठी खूप दिवसापासून ते करत आहेत. त्यानंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांनी हा लढा चालू ठेवलेला आहे. ते मागासवर्गीय आयोगाचे एक सदस्य आहे. त्यांना ओबीसीबद्दल ह्या मागण्या, जाती प्रदर्शन, ओबीसीचे पारंपरिक व्यवसाय काय त्याबद्दल सर्व सविस्तर माहिती आहे, कारण ते आयोगाचे सदस्य असल्यामुळं. आणि त्यांनीसुद्धा हे आरक्षण साबित राहावं, सगळे सोयरे अध्यादेश लागू होऊ नये म्हणून उपोषण वडीगोद्री येथे मागच्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि त्या काळामध्ये त्यांना ह्या शासनाने असं सांगलेलं आहे की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ, तुमच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही. तीच मागणी आमची पुढं कंटिन्यू राहावी अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही लक्ष्मण हाके साहेबांना इथं बोलवलो आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकण्याकरता हा ओबीसी समाज पूर्ण जिल्ह्यातून इथं एकवटणार आहे.
उद्या कसा कार्यक्रमाची कसा रूपरेषा कशी असणार?
सकाळी 9 वाजता उमरी चौकातून रॅली निघेल. त्या रॅलीमध्ये ओबीसी समाजाचे पारंपरिक व्यवसाय, जसं कुंभार समाज असेल त्यांचा मटक्याचा व्यवसाय आहे, वडार समाज असेल त्यांचा गाढवांचा व्यवसाय आहे, मग त्यानंतर गोंधळी समाज आहेत, गोंधळीचा व्यवसाय आहे, वासुदेव समाज आहे, बंजारा समाज आहे, आदिवासी बांधव समाज आहे, नंदीवाले आहेत, हे सर्वांचं प्रदर्शन, सुतार समाज आहे, शिंपी समाज आहे, सर्वांचे जे पारंपरिक व्यवसाय आहेत ते आम्ही यामध्ये प्रदर्शन करून खूप मोठ्या संख्येने रॅलीने ओबीसी समाज सामील होऊन हे रॅली आम्ही सभागृहापर्यंत घेऊन जाणार आहोत. तिथं त्यानंतर कार्यक्रम पुढे सुरू होईल.
कुठं असतं?
मोंढा मैदान भोकर येथे होणार.
ओबीसी बांधवांना काय आवाहन करणार आहात?
उद्या आरक्षण बचाव यात्रेला लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. अभी नाही तो कभी नाही अशी परिस्थिती ओबीसी समाजाची झालेली आहे. त्यामुळं उद्या लाखोच्या संख्येने ओबीसी समाज भोकर येथे मोंढ्यामध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं.